6 महिन्यांनी आम्ही प्रत्येक गावामध्ये जायचो.
बरं.
त्यामुळे लोकांना माहिती होतं की या या वेळी अक्षरधाराचं ग्रंथ प्रदर्शन असतं.
हं. असणार.
त्यामुळे लोकं पैसे साठवून ठेवायचे.
हं.
आत्ता कसं लोकं बाहेर गेले तरी त्यांच्याकडं म्हणजे त्यांना जी हवी ती पुस्तकं ते घेऊ शकतात. पण त्यावेळी लोकं अशी लिस्ट करून ठेवायचे की प्रदर्शन लागलं की मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे.
हं, हं, हं. हं.
तर ते आणि जरी असं कुटुंबाच्या कुटुंब आलं तरी प्रत्येकाच्या आवडीची त्यांना घेता यायची नाहीत त्यावेळी.
हं.
आत्ता जशी मुलं म्हणजे आत्ता म्हणजे ते आम्हाला त्या दोन्हीमधला फरक जाणवतो.
बरोबर आहे. बरं.
एक कुठला तरी मुलगा रडतोय की मला हे पुस्तक घेता नाही आलं किंवा कुठली तरी बायको त्याची नर्वस झाली आहे की माझं पुस्तक नाही घेतलं.
हं. पुस्तक हवंय. हं.
कारण पुरुष प्रसत्ताक हे असल्यामुळं त्याला जे आवडेल तो ते घेत होता, पण बाकीच्यांच्या घेण्याचा विचार होत नव्हता.
घेत होता.
पण आता जेव्हा आम्ही बुक गॅलरीमध्ये बघतो ना, कुटुंबाच्या कुटुंब येतं, मुलं त्यांच्या विभागात असतात, स्त्रिया त्यांना जे हवं ते घेतात.
हं. त्यांच्या ते घेतात.
म्हणजे ते त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार पुस्तकं आता घेत असतात. पण पूर्वी तसं होत नव्हतं.
हं.
त्यामुळं तो एक फरक आता जाणवतो. आणि जेव्हा ग्रंथ प्रदर्शनं लागायची ना, तेव्हा लोकं म्हणायची तुम्ही आम्हाला डिस्काउंट नाही दिलं तरी चालेल, पण पुस्तकं आम्हाला बघायला मिळत आहेत, आमच्या आवडीच्या लेखकांची पुस्तकं आम्ही हाताळतोय, हेच आमच्यासाठी खूप आहे.
हं. सुख.